नमस्कार, मी Kokani shailu. आम्ही मासे पकडायला गेलो होतो ढव उपसून. ढव उपसताना थोडे मासे पकडताना व्हिडिओ नाही बनवायला भेटले. मला मासे घरी जाऊनच दाखवेन. आता आम्ही आलो आहे, दोन तास होतो. आता घरी जाऊन मासे दाखवतो तुम्हाला. मस्त मासे साफ करून घेतलेले आहेत आणि आता त्याला शिजवणार कांदा टोमॅटो टाकून.
घेता.
मसाला मिक्स केलेला आहे. हा काय आहे तो?
हा गोळा मसाला. थांब लसूण. नाही तर पान होता टाकला.